नमस्कार, स्वागत, खूप खूप शुभेच्छा. आजचं MEDITATION आणि PRANAYAMA अभ्यास आपण आता सुरू करणार आहोत. तेव्हा सर्वांनी सुखासन, पद्मासन किंवा कोणत्याही आरामदायी ध्यान स्थितीमध्ये बसावं. पाठीचा कणा ताठ आणि मान सरळ एका रेषेमध्ये. डोळे अलगद मिटा. दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवू शकता किंवा प्रार्थनेसाठी नमस्कार मुद्रा. मनाचं लक्ष आतमध्ये वळवू. आपोआप चालू असलेला श्वास थोडक्यात अनुभव करू. आणि आता ओंकाराशी जोडणारी प्रार्थना करूया. माझ्या बरोबर म्हणा. स्क्रीनवरती प्रार्थना लिहिलेली आहे. सुरू करूया. ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. साधक अभ्यास करणारे योगी जन जे नियमितपणे ध्यान करतात, तो ओंकार बिंदूसह संयुक्त आहे, म्हणजे एकाग्रता आणि चेतनेचं संपूर्ण रूप आहे. हा ओंकार सांसारिक कल्याण करणारा आणि अंतिमतः मोक्ष देणारा आहे. अशा त्या शुद्ध ओंकाराला मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. सुरुवात करूया अकार, उकार आणि मकार साधनेने.
पहिली राऊंड असेल अ ची. दीर्घ श्वास घ्या, माझ्या बरोबर करा. सोडताना दीर्घ प्रलंबित अ. लक्षात घ्या, आकाराचा जो नाद आहे ना, तो मूलाधार आणि स्वाधिष्ठान ही दोन ऊर्जा चक्र. मूलाधार म्हणजे स्पाइन, मज्जारज्जूचं मूळ, आणि स्वाधिष्ठान म्हणजे नाभीच्या खाली. अकारनाद या भागामध्ये व्हायब्रेशन, स्पंदन निर्माण करेल. अकारनाद करत असताना संपूर्ण लक्ष या भागामध्ये. इथली जी चक्र आहेत, ऊर्जा चक्र आहेत, त्यांचा उपयोग जीवनात स्थैर्य देणे, सुरक्षा देणे, आधाराची भावना देणे, मानसिक स्थैर्य, मानसिक सुरक्षा असा यांचा प्रभाव आहे. तेव्हा माझ्याबरोबर दीर्घ प्रलंबित आकार सुरू करूया. चला अजून एक राऊंड करा. पूर्ण दीर्घ श्वास घ्या आणि प्रलंबित आकार, संपूर्ण लक्ष स्पाईनच्या मुळाशी, नाभीच्या खाली असलेल्या ऊर्जा चक्रांकडे, मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्राकडे. वा, सुंदर. अजून एक तिसरी राऊंड. दीर्घ श्वास घ्या आणि दीर्घ प्रलंबित आकार, मनाचं लक्ष आधार चक्रांकडे.
वाह, फारच सुंदर. अशा प्रकारे साधना करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या क्षमतेप्रमाणे करा, अतिरेक टाळा. श्वास सोडत असताना जे उच्चारण आहे ते शेवटपर्यंत न्यावं. जसा उश्वास संपूर्ण काढून टाकावा. ठीक आहे. तेव्हा आता ऊच उच्चारण करणार आहोत. पद्धत हीच आहे, दीर्घ श्वास घ्यावा आणि दीर्घ प्रलंबित ऊ असा नाद. लक्ष कुठे ठेवाल तर मणिपूर चक्र, नाभीच्या ठिकाणी, स्पाईनवर, मज्जारज्जूवर, सटल अर्थात अदृश्य किंवा सूक्ष्म ऊर्जा चक्र आहे. आताच सायन्स या ऊर्जा चक्रांना आपल्या nervous system, peripheral nervous system बरोबर जोडतं, जे संपूर्ण नियंत्रण ठेवतं आपल्या पचनाकडे, आपल्या जठराग्नीकडे, ज्यामुळे आत्मविश्वास निर्माण होतो, आंतरिक शक्ती जागृत होते, आरोग्य आपल्याला अनुभवायला मिळतं. तेव्हा असा हा उकार सुरू करूया. 3 राऊंड्स करणार आहोत. श्वास घ्या आणि सोडताना उकार. लक्ष आतमध्ये नाभिचक्राकडे, मणिपूर चक्राकडे. अजून एक राऊंड. तिसरी राऊंड करूया.
वा, फार छान. एका राऊंडला एका मिनिटापेक्षा कमी वेळ लागतो. अकारच्या 3 राऊंड, उकारच्या 3 राऊंड आणि मकारच्या 3 राऊंड सर्व 9 मिनिटांमध्ये बसणार आहे. आधीची प्रार्थना, त्यानंतर एक श्वसन प्रक्रिया, PRANAYAMA प्रक्रिया आणि नंतर क्लोजिंग प्रेयर, सगळं मिळून 15 मिनिटाच्या आत बसणार आहे. दैनंदिन साधनेला महत्त्व आहे, रोज करणं आवश्यक आहे. इथे या कोर्सच्या माध्यमातून आपण रोज नवीन काहीतरी शिकणार आहोत. भरपूर लाभ घ्यावा, मन शांत होईल, फुफ्फुस त्यांची क्षमता वाढेल, ऑक्सिजन अधिक मात्रात खेळू लागेल, पेशी पेशीपर्यंत ऑक्सिजन पोहोचेल, श्वसन मार्ग शुद्ध होईल, प्राणिक ऊर्जा वाढेल, रक्तशुद्धी होईल, निरोगीपणाकडे आपला प्रवास सुरू होईल. त्यासाठी आवश्यक असेल नियमित सराव करणं. तिसरी राऊंड मची करणार आहोत. मकारनाद, आपलं हृदय चक्र, विशुद्धी चक्र आणि आज्ञाचक्र इथे कंपन निर्माण करतो. संपूर्ण लक्ष त्या कंपनांकडे द्या. मकार करत असताना बंद तोंडानी हमिंग साऊंड, जसा की मधमाशी, अशा प्रकारे हा मकार असणार आहे. सुरू करूया. दीर्घ श्वास घेऊन मकार दीर्घ प्रलंबित. संपूर्ण लक्ष हृदय चक्र, विशुद्धी चक्र, आज्ञाचक्र यामध्ये निर्माण होणाऱ्या कंपनांकडे. काय बरं फायदा आहे? शांतता, स्पष्टता, आपली वाणी, त्याचा इतरांवर पडणारा प्रभाव, अंतर्मुखता, हृदयशुद्धी, चांगल्या भावना आणि आज्ञाशक्ती, आपलं तेज, इतरांवर पडणारा प्रभाव, आपली वाणी, त्यात स्पष्टता, या सर्व गोष्टींमध्ये याचा फायदा आहे. सुरू करूया.
मस्त. अजून एक राऊंड. तिसरी राऊंड. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, वर्तमान क्षणात सजग राहून आपल्या आतमध्ये काय होतं आहे, कशी व्हायब्रेशन जाणवता आहेत, इथे लक्ष देणं आवश्यक आहे. आता यानंतर समजून घ्या, अशा प्रकारे जर आपण ओंकार साधना केली, फक्त 9 मिनिटं लागतील, मनाची एकाग्रता वाढेल. काय काय लाभ होतात, नियमित करायला हवं. प्रतिष्ठापना व्हायला 3 आठवडे शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत आणि त्यानंतर सुद्धा करतच राहू. 9 मिनिटं सहज काढता येतील. अनन्यसाधारण लाभ आहेत. मनाची एकाग्रता वाढेल, तणाव चिंता कमी होईल, श्वास प्रश्वास संतुलित होईल, मज्जा संस्थेला विश्रांती मिळेल, अंतर्मनाशी सखोल जोड निर्माण होईल. आता गेली 9 मिनिटं आपण जो अभ्यास केला, तुमचा अनुभव काय? व्हिडिओच्या खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया लिहा. या कोर्समध्ये मित्रमंडळींना इन्व्हाइट करा, त्यांना सुद्धा ग्रुप जॉईन करायला सांगा. याचा लाभ सर्वांना होऊ दे. PRANAYAMA करणार आहोत, अगदी सोपं, सर्वांना जमेल. श्वास घेताना डीप इनहेल अर्थात दीर्घ प्रदीर्घ, क्षमतेनुसार, अतिरेक नको. आपल्या क्षमतेनुसार फुफ्फुस भरावी, पूर्ण श्वास आतमध्ये घ्यावा, नेहमीपेक्षा खूप जास्त. नॉर्मली आपण जो श्वास घेतो तो मंद असतो. इथे श्वसन प्रक्रिया करत असताना दीर्घ श्वसन प्रक्रिया, करत असताना deep inhalation with extended exhalation, हळूवार श्वास सोडायचा आहे. श्वास सोडताना फुफ्फुस संपूर्णतः रिकामी करायची, जी काही हवा आहे ती काढून टाकायची. अशा प्रकारे हा अभ्यास करायचा आहे. काय फायदा आहे? फुफ्फुसांची रेसिड्युअल कॅपॅसिटी मध्ये जो कार्बन डायऑक्साईड साठलेला आहे तो पूर्णतः बाहेर पडतो. श्वसन प्रणाली संपूर्णतः शुद्ध होते. नॉर्मल ब्रीदिंगमध्ये बघा, थोडीशी हवा आतमध्ये राहिलेली असते. जी हवा, त्याला म्हणतात रेसिड्युअल कॅपॅसिटी. जी हवा आतमध्ये राहिली तो ऑक्सिजन आहे की कार्बन डायऑक्साईड आहे सांगा बघू मला. साठलेला तो कधीच बाहेर निघत नाही, तो तसाच आतल्या आत राहतो. या प्रकारे जेव्हा एक्सटेंडेड एक्झलेशन म्हणजे संपूर्णतः हवा बाहेर काढून टाकल्याने काय होतं तर नाड्या या संपूर्णतः शुद्ध हवेने भरतात. आणि अशा प्रकारे रोज केलं, 3 श्वास असे रोज घेतले तर किती ती शुद्धता, शुद्धता, ताजगी, प्राणयुक्त ऑक्सिजन. अशा प्रकारे भावनेने मन ओतून करायचं आहे. नुसती कुठलीही PRANAYAMA ची प्रक्रिया शारीरिक असू शकत नाही. संपूर्णतः लक्ष तिथे गुंतवणं हे फार आवश्यक असेल. काय बरं फायदे आहेत? फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढेल, रक्तशुद्धी होईल, मेंदूला अधिक ऑक्सिजन मिळेल, थकवा कमी होईल, मन शांत आणि जागरूक होईल. सुरू करूया. दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा, संपूर्णतः काढून टाका. या प्रकारे 3 राऊंड. माझ्याकडे पहा स्क्रीनवर आणि माझ्या बरोबर करा.
फारच सुंदर, फारच छान. मी मुद्दामून टायमर लावला, तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की आपण जे केलं त्यातला साधनेचा भाग हा किती सहज कमी वेळात बसू शकतो. तेव्हा नियमित याचा अभ्यास करा. आजचा सेशन पूर्ण करत असताना आपल्या श्वासाची जाणीव ठेवा आणि एक ओमकार उच्चारण करू. या वेळेला ओमकार उच्चारत असताना 1/3 अ लक्ष आपल्या आधाराकडे, त्यानंतर 1/3 उ लक्ष आपल्या नाभिस्थानाकडे, आरोग्य स्थानाकडे, आणि 1/3 म त्यावेळेला लक्ष हृदय, विशुद्धी, आज्ञा अर्थात आपली प्रतिभा याकडे. ठीक आहे, चला सुरू करूया. एक ओम दीर्घ प्रलंबित, 1/3 अ, 1/3 उ, 1/3 म, संपूर्ण लक्ष अंतरंगामध्ये. सुंदर, फारच छान. आजचा ध्यान अभ्यास पूर्ण झाला. नवीन नवीन कार्यक्रम मिळवण्यासाठी निशुल्क घरपोच 15 मिनिटाची रोज नवीन साधना करण्यासाठी हे ध्यानाला समर्पित चॅनल सबस्क्राईब करा. कार्यक्रम आवडल्यास लाईक करा, मित्रमंडळींना बोलवा, अधिकाधिक लाभ सर्वांपर्यंत पोचावा. स्वागत, शुभेच्छा. दिवस मंगलमय जावो.